नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी कुकिंगचा व्हिडिओ टाकत नाही, तर आज मी गंगा गोदावरीची आरती आहे, एकादशी निमित्त आरती झालेली आहे. तर मी इकडे नाशिकला आले होते माझ्या बहिणीकडे, तर पंचवटीला गेले, तर तिथं एकादशी निमित्त आरती चालू होती, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, हे आहे रामकुंड, नाशिकचं फेमस असं ठिकाण जे की पंचवटीमध्ये आहे. तर हे रामकुंडाच्या ठिकाणी गंगा गोदावरीची दर एकादशीला महाआरती होते. हे बघा, भाविक कितीतरी श्रद्धेनं सगळे जमलेले आहेत. ते आरती यांची चालू आहे. काय टेक्निकल इश्यू असल्यामुळे आवाज पण येत नाही आणि कॉपीराईटच्या याच्यामुळे कॉपीराईट पडण्याची भीती आहे, त्याच्यामुळे जो काय आरतीचा आवाज आहे तो आवाज तुम्हाला ऐकायला येत नाही. पण मी तुमच्यासाठी खास ही गंगा गोदावरीची जी आरती होते ती आरती तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. प्रत्येकजण हा एकदम म्हणजे असं भक्तिभावाने जी आरती केली जाते तो क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करत आहे. मला सुद्धा हा मोह आवरला नाही, त्याच्यामुळे मी पण हा शूटिंग करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, भाविक किती भक्तिभावाने आणि श्रद्धेने इथं जमलेले आहेत. हे जे तिथले महंत आहेत हे आरती करत आहेत. जवळजवळ 5 प्रकारच्या आरत्या होतात इथे. तर सध्या हे दुसऱ्या पद्धतीची आरती चाललेली आहे आणि मस्त एकदम संथपणाने आपली गोदावरी माई वाहते. गोदावरीचा उगम तर इथं नाशिक जिल्ह्यातच आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये, त्र्यंबकेश्वरवरून ही नदी येते आणि पंचवटी मार्गे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये वाहत असते. महाराष्ट्राची गंगा असं पण आपण संबोधतो गोदावरी माईला. तर त्यासाठी खूप असे भाविक एकदम भक्तिभावाने या आरतीचा आनंद घेत असतात. संध्याकाळची वेळ आहे, मस्त एकदम संध्याकाळी 7 वाजता पौर्णिमेच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी ही आरती होते. नक्की तुम्ही कधी नाशिकला आल्यानंतर ह्या आरतीचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. अतिशय मन प्रसन्न होते आणि एकदम वेगळ्याच आपल्या वातावरणामध्ये आपल्याला घेऊन जातं इथलं हे वातावरण जे आहे ते.
तर मंडळी, तुम्ही कधी येणार आहेत मग नाशिकला? नक्की आल्यानंतर आणि येते वेळेस असा मुहूर्त साधून तुम्ही या कधी. आणि जरी आरती जरी नसली तरी तुम्ही इतर वेळी जरी असे पंचवटीला भेट दिली तरी नेहमीच पंचवटीला हे असे कार्यक्रम असतातच. बराचसा आपला रामायणाचा भाग तर इथं पंचवटीमध्ये म्हणजे नाशिकमध्येच घडलेला आहे. इथं सीता गुफा आहे, रामकुंड आहे, सीतामाईची नाणी आहे. हा माझा नातू आणि माझी बहीण आहे चिकू, तुम्ही ओळखतच असाल, तो आहे माझ्यासोबत. सध्या त्याला वॅकेशन चालू आहे 10 दिवसाच्या, त्याच्यामुळे मी इकडं बहिणीकडे आलेले आहे. तर चालू होतं, बहिणीनं सांगितलं की आहे आपले आरती आहे तर चलताही जाऊ आपण म्हणून. हे बघा पूजा चालू आहे आता बहिणीची आणि चिकूची. हे आपलं शिवलिंग आहे, शिवलिंगाची एकदम भक्तिभावाने पूजा करत आहेत दोघं आजी आणि नातू. यांची पूजा झाल्यानंतर यांची धमाल पण खूप छान केलेली आहे इथं. नातूला शिकवते आरती करायची. हे बघा, हे सहज तिथं ताट पूर्ण उपलब्ध असतं आरतीसाठीचं आपल्याला. आणि तुम्हाला आरती वगैरे जरी करायची असेल स्वतः तुमच्या हाताने तरी पण तुम्ही तिथल्या महंतांना वगैरे सांगून आरती करू शकता. तर हे चालू आहे आता पूजा करणं आणि शिवलिंगाला तीर्थ अर्पण करणं चालू आहे. स्वतः बहिणीचं झालंय, आता नातवाच्या हाताने चालू आहे. किती मस्त एन्जॉय करतोय. लहान मुलांवर आपण संस्कार करणं हे खूप गरजेचं असतं, आपल्याच हातात असतं. लहान मुलांना काही समजत नाही, पण ज्या आपल्या रूढी परंपरा आहेत त्या आपण त्यांना सांगितलंच पाहिजे. आणि हा नंतर माझा नंबर आलेला आहे, तर मी पण शिवलिंगाची पूजा केलेली आहे अतिशय भक्तिभावाने. सोबतच प्रत्येक भाविक आपापल्या परीनं तिथं पूजा विधी अर्चना करतच असतो. अतिशय गजबजलेलं वातावरण असतं इथलं, त्यामुळे तुम्ही नक्की भेट द्या पंचवटीला. खूप असं एकदम फ्रेश वाटतं, एकदम आनंदी आहे. नंदीला पण आरती अर्पण करतोय आपण गोदावरी माईचं. आणि चिकूचं तर आरती घेऊन आपलं ताट कंटिन्यू ओवाळणं चालूच आहे. शिकवावं लागतंय सगळं, माहिती नसतं आपल्या अनुकरणामधून छोटी मुलं शिकतच असतात, त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी करणं पण खूप गरजेचं असतं. तर हे बघा किती वेळ चाललंय दोघा जणांची पूजा, खूप वेळ चाललेली आहे.
दोघं जणांचं, आजीचं झालं की नातवाचं आणि नातवाचं झालं की आजीचं. ह्याच्यानंतर आता आम्हाला पुढे पण भरपूर अशी धमाल करायची आहे, मस्ती करायची आहे एकदम. कारण वॅकेशन म्हणल्यानंतर त्याला पूर्ण त्याच्या वॅकेशनचा फील पण आला पाहिजे. त्यामुळे आम्ही सुरुवात केली. अगोदर पंचवटीला आलेला आहेत आणि गोदावरी माईची आरती करून आम्ही आता सुरुवात करणार आहेत मस्त मजा करण्यासाठी. तर हा जो दिवा असतो तो दिवा आता आपण पाण्यामध्ये सोडणार आहेत. नातवाच्या हाताने सोडतीये. बघा त्याला किती मजा वाटते. त्याच्या पाठीमागचं काय त्याला कारण माहीत नाही, पण समजेल तो जसा जसा मोठा होईल तसं समजणारच त्याला. तर झाला आता दिवा पण अर्पण करून झाला गोदावरी माईला. तर आता निघालेत, बघू आता पुढे कुठं काय करतायत ते. चालू आहे माझी शूटिंग करणं. हे आपलं जे हनुमानाचं मंदिर हनुमान आहे, असं म्हणतात की हनुमानाच्या म्हणजे डोक्यापर्यंत जर गोदावरीची पाणी पातळी गेली तर नाशिकला पूर येतो म्हणून. त्यामुळे हे बघा भव्य अशी मूर्ती आहे, त्याचं दर्शन घ्यायला आलेले आहेत आता आम्ही. तर आता त्याचं दर्शन घेऊन आता इथं बोटिंगची सोय आहे, तर बोटिंगसाठी आता आलेले आहेत आम्ही. बघा पर्यटक पण अगोदर भक्तिभावाने पूर्ण पूजा वगैरे करतात आणि नंतर पर्यटनाचा आनंद पण घेत असतात. हे अशा पद्धतीने तिथं बऱ्याचशा अशा होडी आहेत आणि तिकीट पण असं काही जास्त नाही, नाममात्र तिकीट आहे, 30 रुपये प्रति व्यक्तीसाठी तिकीट आहे. त्याच्यामुळं काही एवढं जास्त खर्चिक पण बाब नाही. ते हे आम्ही आता बसलेले आहेत होडीमध्ये, बोटिंग चालू आहे. मस्त लाईफ जॅकेट घातलेले आहेत आणि चालू आहे, जमेल तशी शूटिंग करणं चालू आहे माझं. तर एकदम संथ पाणी वाहतं इथलं आणि छान एकदम 30 रुपयामध्ये आपल्याला एकदम 2 राऊंड होतात पूर्ण ह्या गोदावरीची आपल्याला सैर करायला भेटते. तर छान एन्जॉय करतोय चिकू. बघा किती सुंदर वातावरण आहे ना. नक्की भेट द्या तुम्ही पंचवटीला कधी पण आल्यानंतर. छान एकदम वृद्ध आहेत, तरुण आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, सगळेजणच आहेत. आणि कमेंट करून पण सांगा तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ. ते काय विचारतोय बघा, काय त्याच्या आजीला विचारणं चाललंय. आणि पूर्ण हे असं पंचवटीचं एकदम विहंगम असं दर्शन तुम्हाला घडवते मी या व्हिडिओच्या माध्यमातून.
बघा हे आजोबा तर ते सुद्धा लहान मुलासोबत लहान मूल होऊन आनंद घेत आहे त्याचा बोटिंगचा. एकदम खळाळतं असं पाणी आपल्या गोदावरी माईचं. अक्षरशः ह्या बोटी चालल्यानंतर अगदी लाटा आल्यासारख्या येतात याच्यामध्ये. तर छान चाललंय चिकूचं आपलं, खाली वाकून पाण्याला स्पर्श करण्याची मजा घेतोय तो. तर आता बोटिंग करून झालेली आहे मस्त. आता खाण्यापिण्याचेही बरेचसे स्टॉल आहेत, तिथंही मस्त भेळ पाणीपुरी वगैरे चाट वगैरे असे काय स्ट्रीट फ्रूट असतात. हे चिकूचं नंतर परत आणखी चालू आहे एन्जॉय करणं. छोटीशी गाडी, त्याच्यामध्ये मस्त पंचवटीच्या याच्यावर पूर्ण फेरफटका मारतोय. फुल एन्जॉय चालू आहे वॅकेशनचं त्याचं. आणि हे बघा आता हे शेवटी तर यांचं काय चालू आहे बघा, थकून गेल्यानंतर बसलेले आहेत. मस्त पाण्यामध्ये पाय सोडून आपलं चाललेलं आहे. आणि हे पोंगे मिळतात, पोंगे खाणं <laughs> चालू आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना किंवा नातवांना घेऊन या. Thank you.